13 डिसेंबर रोजी महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण मंत्री स्वर्गीय डॉक्टर बळीरामजी हिरे उर्फ पप्पासाहेब यांच्या 94व्या जयंती प्रेरणा दिनानिमित्त मराठी मुलांची शाळा रावळगाव या शाळेवर गटस्तरीय भव्य नृत्य स्पर्धेचे आयोजन 13 डिसेंबर रोजी संपन्न झाले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य शेती महामंडळाचे स्थावर व्यवस्थापक S. A. Mane हे होते. कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी वैद्यकीय अधीक्षक, प्राथमिक आरोग्य केंद्र दाभाडीच्या डॉक्टर श्रीमती ज्ञानेश्वरी शिवाजीराव डांगे पवार व सेवानिवृत्त इंडिया पोस्ट अधिकारी मोहन शंकर अहिरराव हे होते. यावेळी प्रमुख मान्यवर ग्रामपंचायत सदस्य अजंग शीतल साहेबराव अहिरे, सामाजिक कार्यकर्ते उत्तम सूर्यवंशी, भारत शिरसाट, जगन्नाथ खैरनार, राजेंद्र सूर्यवंशी, एकनाथ सोजवळ, सुरेश खरे, बाबूलाल पिंजारी, हरिभक्तपरायण नाना महाराज खैरनार, अनिल माळी, संजय पगारे, गुलाब पवार, राजाराम सुपारे, पिंटू महाजन, जळगाव ग्रामपंचायतचे पोलीस पाटील राजू पगारे, सामाजिक कार्यकर्ते साहेबराव अहिरे, रमेश झगडे, शेती महामंडळाचे शेवाळे, विविध शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, गावातील सर्व पालक, ग्रामस्थ, महिला भगिनी, विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक गणेश बोराळे यांनी केले. आलेल्या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते विद्येची देवता सरस्वती व स्वर्गीय डॉक्टर बळीरामजी हिरे यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन संपन्न झाले. यानंतर उपस्थित मान्यवरांचे शाळेच्या चिमुकल्या विद्यार्थिनींनी स्वागतगीत गायनाने उत्साहाने स्वागत केले. आलेल्या मान्यवरांचा शाळेच्या वतीने शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी सेवानिवृत्त पोस्ट अधिकारी व शाळेचे माजी विद्यार्थी अहिरराव साहेब यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यांनी स्वर्गीय बळीराम हिरे यांच्या कार्याची माहिती सांगितली. अध्यक्षीय भाषणात शेती महामंडळाचे स्थावर व्यवस्थापक माने यांनी विद्यार्थ्यांना अनमोल असे मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांनी या वयात पालक व शिक्षकांचे ऐकले पाहिजे, तसेच संस्कार त्यांचे जपले पाहिजेत असे सांगितले. त्यानंतर आलेल्या स्पर्धकांनी गटानुसार नृत्य स्पर्धा सादर केल्या. स्पर्धा संपल्यानंतर त्याच ठिकाणी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत विजेत्या स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी प्राथमिक, उच्च प्राथमिक व माध्यमिक अशा तीनही गटातील विजेत्यांना ट्रॉफी, प्रमाणपत्र व रोख रक्कम बक्षीस स्वरूपात देण्यात आले. शेवटी राष्ट्रगीत घेऊन कार्यक्रमाचा शेवट करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेने पार पाडण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, ग्रामस्थ, माजी विद्यार्थी यांनी मोलाचे सहकार्य केले.
माझं नाव कार्तिकी सचिन जाधव. मी समाजश्री डॉक्टर प्रशांतदादा हिरे विद्यालय या शाळेतले आहे.
स्वर्गीय डॉक्टर बळीराम हिरे पप्पासाहेब यांच्या जयंतीनिमित्त मी इथं जमलेली आहे. आम्ही सगळे इथं जमलेले आहोत. मी सांस्कृतिक या आमच्या शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे आणि या सांस्कृतिक कार्यक्रममध्ये मी भाग घेतला. मला खूप छान वाटलं. मला आमच्या कलागुणांना वाव मिळाला. आम्हाला खूप छान वाटलं आणि तिथं आमच्या कलेंना सादर करता आलं.
नमस्कार. आज महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण मंत्री स्वर्गीय डॉक्टर बळीरामजी हिरे उर्फ पप्पासाहेब यांच्या जयंती प्रेरणा दिनाच्या निमित्ताने भव्य असा नृत्य वैयक्तिक आणि सामूहिक कार्यक्रम कैलासवासी भाऊसाहेब हिरे स्मरणिका समिती ट्रस्ट संचलित मराठी मुलांची शाळा रावळगाव सेक्शन सी या ठिकाणी अतिशय उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटन शेती महामंडळाचे स्थावर व्यवस्थापक माननीय S.
लागू नाही देणार मी कोणाची नजर, नेहमी तुझ्यासाठी राहीन मी हजर.
A. मानेसाहेब यांच्या उपस्थितीत तसेच या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून
काही पण सांग तू, काही पण माग तू, होणारी बायको घे डोक्यावर पदर. काहीच विषय नाही ग, होणाऱ्या बाळांची आई ग.
दाभाडी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या डॉक्टर वैद्यकीय अधिकारी माननीय डांगे मॅडम या उपस्थित होत्या.
माझ्यासारखं तुझं, तू फक्त बोल तुला काय पाहिजे.
तसेच इंडिया पोस्ट येथील सेवानिवृत्त अधिकारी आपल्या सेक्शनची शाळेचे माजी विद्यार्थी आदरणीय आयराव साहेब हे देखील या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित होते. तसेच आजंग येथील सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत प्रतिनिधी हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रम उद्घाटनानंतर सामूहिक व वैयक्तिक अशा दोन्ही प्रकारात विविध शाळांच्या मुख्याध्यापकांनी जे विद्यार्थी आणले होते त्यांचा अतिशय नृत्याचा असा बहारदार कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. या ठिकाणी मी प्रथमतः सगळ्यांचं आभार मानतो की त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी नृत्यासाठी मुलं घेऊन आले आणि अतिशय आनंदाच्या वातावरणात हा कार्यक्रम संपन्न झाला. मी विशेषतः आभार मानतो प्रबंधभूमीचे आपले गोसावी साहेब आणि आमचे बाळासाहेब आयरे यांनी देखील आम्हाला वेळोवेळी सहकार्य केलं आणि असेच सहकार्य त्यांचं लाभो ही विनंती करतो. आणि एक शाळेचा मुख्याध्यापक या नात्याने मी सर्वांचं जे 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 या कार्यक्रम यशस्वीतेसाठी ज्यांनी ज्यांनी मोलाचं सहकार्य केलं त्यांचा मी सगळ्यांचा आभारी आहे आणि असे सहकार्य इथून पुढे मिळावं ही विनंती.
कधी तुझा साथ नाही झाली की आता.
शिक्षक वर्ग जो आहे त्यांच्यावर मी असं मत व्यक्त करतो की त्यांनी या कार्यक्रमाला मला बोलवलं आणि मी नेहमी एखादा कार्यक्रम जात नाही, पण मराठी शाळा जी आहे पहिली ती चौथी किंवा सातवी या शाळेतील कोणताही कार्यक्रम असू दे, एक अर्ध्या तासाचा असू दे, दिवसाचा असू दे, मी ते प्रत्येक कार्यक्रमाला मला खूप जायला आवडतं.
उपयोग असा होईल आणि आनंद आपण घेत आहोत. खरं म्हणजे 50 वर्षापूर्वी आम्ही देखील ह्या भूमीवर अशा प्रकारचे स्टेजवर नाटकं, गाणे, गीत असे गात होतो, करत होतो. Section C, section A, B, C, Ravalgaon, Jalgaon, पिंपळगावसारख्या तिकडचे लोक इकडे येत होते गणपती उत्सवच्या वेळेला. ती आठवण आज मला होते आणि खरोखर अशा प्रकारचा हा स्तुत्य कार्यक्रम सेक्शन सी 5 डिव्हिजन येथील शाळेने केला. डॉक्टर बळीराम हिरे, स्वर्गीय डॉक्टर बळीराम हिरे पप्पासाहेब यांच्या जयंतीनिमित्त हा एक खरोखर स्तुत्य असा कार्यक्रम आहे. बोराळे सर मुख्याध्यापक यांनी हा आयोजित केलेला कार्यक्रम खरोखर आपल्या विद्यार्थ्यांना भविष्यासाठी मार्गदर्शन असा ठरेल. धन्यवाद.
तसेच काही बोराळे सर, तुमचं प्रबंधभूमीच्या चॅनल माध्यमातून स्वागत करतो. हा जो कार्यक्रम चालू आहे या कार्यक्रमाविषयी तुम्ही काय सांगू शकताल?
हा कार्यक्रम म्हटला म्हणजे आज या छोट्याशा गावामध्ये सेक्शन सी हे शेती महामंडळ एक मजूर वर्गाचं गाव आहे आणि या ठिकाणी असा कार्यक्रम होणं म्हणजे फार या मुलांसाठी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळण्यासाठी, या मुलांना उत्साह निर्माण होण्यासाठी, शाळेचा अभ्यासक्रम करण्यासाठी या गावात हा कार्यक्रम फार मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरा होत आहे. स्वर्गीय डॉक्टर बळीरामजी हिरे म्हणजे पप्पासाहेब यांच्या प्रेरणा दिनानिमित्त हा आज या ठिकाणी आमच्या सेक्शनची इथे हा कार्यक्रम पार पडत आहे. तर या कार्यक्रमाबद्दल या मुलांना उत्साह कसा निर्माण होईल, अभ्यासात कसा त्यांचं लक्ष लागेल आणि आज या ठिकाणी भरपूर असं योगदान या ग्रामस्थांनी दिलेलं आहे. त्यामुळे सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि येथे थांबतो.
सर, जे प्रमुख पाहुणे होते, अतिथी, चॅनलच्या माध्यमातून त्यांचं सुद्धा स्वागत करतो. जे मुलांना घ्यासारखं आहे, या छोट्याशा गावामधून काय घेऊ शकतात हे ते आज त्यांच्या शब्दातून सांगू शकतात. नमस्कार सर, तुमचं प्रबंधमध्ये स्वागत करतो. तुम्ही या कार्यक्रमाविषयी काय सांगू शकता?
हा जो लहान मुलांचा कार्यक्रम आहे की मुलांच्यामध्ये इतक्या लहान वयात इतके धाडसी पद्धतीनं ते गाणी सादर करतायत, कार्यक्रम सादर करतायत. आणि पप्पासाहेबांच्या बद्दल मला जर सांगायचं, त्यांचा जो प्रेरणादायी आहे तो खरोखरच मुलं चांगली प्रेरणा त्यांनी घेतलेली आहे आणि त्यांना चांगलं आयुष्य, चांगलं शिक्षण आणि भविष्यात आईवडिलांची सेवा करणे, देशाची सेवा करणे इत्यादी चांगल्या गोष्टी त्यांच्या हातून घडाव्यात आणि चांगले नागरिक व्हावेत अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
धन्यवाद सर, तुमचं प्रबंधभूमीमध्ये स्वागत करतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.